नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल झालेला दिसून येतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत आजचा चांदीचा रेट. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 10,187 रुपये. 8 ग्रामसाठी 81,496 रुपये, 10 ग्रामसाठी 1,01,870 रुपये आणि 100 ग्रामसाठी 10,18,700 रुपये. आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,450 रुपये, 8 ग्रामसाठी 99,600 रुपये, 10 ग्रामसाठी 1,24,500 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,45,000 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 13,582 रुपये, 8 ग्रामसाठी 1,08,656 रुपये, 10 ग्रामसाठी 1,35,820 रुपये आणि 100 ग्रामसाठी 13,58,200 रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा रेट. आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 240 रुपये, 8 ग्रामसाठी 1920 रुपये, 10 ग्रामसाठी 2400 रुपये आणि 100 ग्रामसाठी 24,000 रुपये. मित्रांनो, हा जे रेट मी तुम्हाला सांगितलेला आहे सोन्याचा आणि चांदीचा, हा GST आणि मेकिंग चार्जेस शिवाय रेट सांगितलेला आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही सोनं घ्यायला जाल तेव्हा तुम्हाला याच्यावर GST आणि जे बी तुम्ही दागदागिने कराल त्याचं मेकिंग चार्जेस द्यावा लागते. मी हे तुम्हाला रॉ रेट सांगितलेला आहे, म्हणजे हे रेट सगळीकडे कॉमन असणार झाला. मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.